नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचं वाटप सध्या चालू आहे. काही जिल्हे भरपूर मोठे आहेत, काही जिल्हे लहान आहेत, परंतु काही जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप कमी पडत आहे, कारण क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या कमी आहे, जास्त आहे व निधी कमी आहे. अशा खूप अपडेट गेल्या 8 ते 15 दिवसामध्ये येत आहेत. मित्रांनो, असा एक जिल्हा आहे आता आपण सांगणार आहोत की ह्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या खूप कमी आहे व निधी भरपूर आहे. त्यामुळं तो जिल्हा कोणता आहे तर कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप चांगली रक्कम, शेतकरी मित्रांनो, इतकी रक्कम आहे आणि शेतकऱ्याची संख्या खूप कमी आहे. कारण आपण पाहतोय की एक एक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची संख्या 4-4, 5-5 लाख आहे आणि मिळणारी रक्कम 200-250 कोटी रुपये आहे अशी. कारण 4-4, 5-5 लाख शेतकरी आणि त्याच्यामध्ये 200, 150, 100 कोटी ही रक्कम खूप तोकडी पडते प्रत्येक शेतकऱ्यांना. परंतु शेतकऱ्याला जो मिळायचा निधी आहे तो कमी प्रमाणात, हेक्टरी रक्कम कमी मिळते, अशा गोष्टी घडतात. परंतु शेतकरी मित्रांनो, हेक्टरी रक्कम जर जास्त मिळाली शेतकऱ्याला तर एक आधार मोलाचा शेतकऱ्यांना होतो. त्याचप्रकारे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या फक्त 8883, 8883 आणि मंजूर रक्कम आहे 8 कोटी 71 लाख, इतकी म्हणजे वरी 76,000 अशी काहीतरी रक्कम आहे. शेतकरी मित्रांनो, 8 कोटी रक्कम ही भरपूर रक्कम आहे आणि ते फक्त 8,000 लोकांना वाटप करायचे आहे. तुम्ही कॅल्क्युलेशन घालून बघा, खूप चांगली रक्कम म्हणतो या जिल्ह्याला चांगली मिळणार आहे. कारण 8883 शेतकरी खूप कमी आहेत, एका तालुक्यात पण नसतील. आपण जर आपल्या डिव्हॉल्युशन आपल्या जिल्ह्याविषयी जर पाहायला गेलो तर 8883 शेतकरी हे मी म्हणतो एक 5-6 गावा जर आपल्या एरियातले कमी केलं, 5-6 गावंसुद्धा लागणार नाही, तरी एवढी रक्कम 8 कोटी 71 लाख 76 हजार अशी काहीतरी रक्कम आहे. वरली रक्कमेमध्ये मला कन्फ्यूज होईल 1000-2000, परंतु ही रक्कम खूप चांगली आहे शेतकरी मित्रांनो आणि त्या शेतकऱ्याला एक चांगली रक्कम मिळणार आहे. कारण तुम्ही कॅल्क्युलेशन जर केलं 8 कोटी 76 लाख आणि 71 हजार असं काहीतरी रक्कम आहे टोटल. आपण 8-8.5 कोटीच धरू, त्यात काय जास्त धरायचं नाही. परंतु ही पण 8883 शेतकऱ्यांना वाटप करायची म्हणलं तर भरपूर अशी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि कोल्हापूर ही असा जिल्हा आहे की या जिल्ह्याला जास्तीत जास्त रक्कम या पीक विम्याची मिळणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम केले आहे त्या शेतकऱ्यांना ह्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु इतर जिल्ह्यामध्ये जर जो निधी बघितला तर तो खूप तोकडा आहे. धाराशिवसारखा जिल्हा 231 कोटी रुपये, 5-6 लाख शेतकरी आहेत. परत सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याला 200 ते 250 कोटी रुपये. शेतकऱ्याची संख्या भरपूर आहे, 200, 2, 2.5, 2.75 लाख अशी शेतकऱ्यांची संख्या आहे. परंतु इतर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे व मिळायचा निधी तसा म्हणावा तसा मोठा नाही. परंतु कोल्हापूर जिल्ह्यात जो निधी आहे 8 कोटी 71 लाख 8.5, 8.5 कोटी रुपये जे आहेत ते फक्त ८,८८३ शेतकऱ्यांना वाटप होणार आहेत. मग ही रक्कम खूप चांगली आहे आणि शेतकऱ्यांना खरंच त्या मानावं लागेल की इतकी रक्कम त्यांच्या खात्यावर पडणार आहे. आणि काय काय असणार पण त्यांना एक चांगला आधार राज्य शासनामार्फत व विमा कंपनीमार्फत मिळणार आहे. एक मोलाचा आधार त्या माध्यमातून त्यांना मिळेल. एक अपडेट होती मित्रांनो, कारण एवढे पैसे फक्त एका जिल्ह्यासाठी जर येत असतील तर शेतकरी खुश व्हायला काय हरकत नाही. अशीच रक्कम प्रत्येक जिल्ह्याला यावी अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा असते, परंतु तिथं क्लेम करणाऱ्याची संख्या कमी असेल, त्यामुळं निधी भरपूर आला आणि त्यांचं नुकसान बी चांगलं भरपूर झालेलं होतं. त्यामुळे ह्या निधीचं वितरण चांगल्या प्रकारे होईल. आणि हीच एक अपडेट द्यायची होती, कारण ८,८८३ शेतकऱ्यांना 8.5 कोटी रुपये पैसे आहे, 8,500 850 कोटी रुपये येत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना खूप चांगली रक्कम त्यांच्या खात्यावर पडेल अशी अपेक्षा आहे. त्यांचे पण पीक विमा वाटपाला काही शेतकऱ्यांचे पीक विमा खात्यावर पडलेला आहे, तर काही शेतकऱ्यांचा पीक विमा अजून पडायचा बाकी आहे, तोही पडून जाईल. तेही वाटप नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ह्या दोन स्टिकरसाठीच होणार आहे आणि त्याचं वाटप पुढील आठवडाभरामध्ये होऊन जाईल. मित्रांनो, हीच अपडेट द्यायची होती. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.